विश्वजीत कदम संग्रामसिंह देशमुख आमने सामने येणार का? पलूस येथे भाजपात बैठकांचा धडाका. पलूस येथे विधानसभा निवडणुकीचा बार नोव्हेंबर महिन्यात उडण्याची शक्यता आहे आणि हे गृहीत धरून पलूस तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. गेल्या महिन्यात भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी पलूस तालुक्याचा धावता दौरा करत काही मोजक्याच पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि यावेळी संग्राम देशमुख यांना तयारीला लागण्याचे संकेत दिले आहेत. गेल्या आठवड्यात भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख जमादार यांनी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील अल्पसंख्याक कार्यकर्त्यांची माळवाडी तालुका पलूस येथे आढावा बैठक घेतली. येथील प्रलंबित कब्रस्तान आणि दावल मलिक मदनशाह दर्गा विकासासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी ऋषी टकले, अमीर सलामत, अजम मकानदार, अस्लम अत्तार, इमानुल सुतार यांच्यासह भिलवडी आणि माळवाडी येथील नागरिक उपस्थित होते. पलूस कडेगाव मतदारसंघात मागील विधानसभा निवडणुकीमधील येथील जागा शिवसेनेकडे गेल्याने पक्षाच्या आदेशानुसार संग्रामसिंह देशमुख यांना थांबावं लागलं होतं. परंतु यावेळी भाजपाकडून संग्रामसिंह देशमुख यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आगामी निवडणुकीत डॉक्टर विश्वजीत कदम संग्रामसिंह देशमुख आमनेसामने येण्याची शक्यता आहे. तसेच मागील निवडणुकीत घेतलेल्या निर्णयाची पुनरावृत्ती न करता भाजपा निर्णयावर ठाम राहिली तर पलूस कडेगाव मतदारसंघात एकास एक लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Palus.